पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. Bapuwadi झोपडपट्टी वासियांचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील सांगलीत आंदोलकांच्या भेटीला. रामानंदनगर येथील बापूवाडी झोपडपट्टीतील किर्लोस्करवाडी रेल्वे गेट नंबर एकशे बारा जवळ गेल्या सहा सात दशकापासून अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत. मात्र त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. काही दिवसापूर्वी रेल्वे प्रशासनाकडून अचानक अतिक्रमण हटवण्यात आलं आणि या घटनेमुळे अनेक कुटुंब बेघर झाली. आज ही कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आपल्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी उपोषणास बसली आहेत. आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी आज आंदोलनस्थळी भेट देऊन या कुटुंबांचे प्रश्न ऐकले. एवढ्या वर्षापासून राहत असलेल्या नागरिकांना पुन्हा रस्त्यावर आणणं योग्य नाही असं म्हणत या आंदोलक झोपडपट्टीवासियांच्या पाठीशी असल्याचा मनोदय व्यक्त केला.
तुम्हाला त्या ठिकाणं विस्थापित केलेलं आहे याची आम्हाला कल्पना आहे. ती जागा कुणाची आहे, कुणाच्या मालकीची आहे हे सुद्धा अजून स्पष्ट नसताना रेल्वे प्रशासनाने आपल्यावर अन्याय केला आहे हे आम्हाला समजलेलं आहे. त्या निमित्ताने तुम्ही इथं बसला हे आम्हाला कळलं. गौरी समाजाची लोक आहेत या ठिकाणी, इराणी समाजाचे लोक आहेत, तुम्ही एक एकत्रपणे त्या ठिकाणी राहत होता. गेले मला वाटते पन्नास साठ वर्षाचे तुमच्याकडे रहिवाशीचे पुरावे सुद्धा तुमच्याकडे आहेत. हा प्रश्न सातत्याने तुमचा अडचणीचा आहेच, पण एकदमच तुम्हाला घरातनं बाहेर काढल्यामुळे तुमच्यावर काय परिस्थिती आली असेल याचा विचार सुद्धा आम्ही करू शकत नाही. लहान लहान मुलं, महिला घेऊन तुम्ही सगळे ह्या ठिकाणी तुमच्या हक्कासाठी थांबलेला आहात. तुमचे जे प्रमुख मागणी आहेत ते तुमच्या प्रमुख लोकांशी समजून घेऊन आत्ताच आम्ही आयुक्तांना, कलेक्टर साहेबांना भेटतो आणि त्यांना विषय मांडणार आहे. विश्वजित कदम साहेबांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यांच्या वडिलांचा तुमचा संबंध जवळचा आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहावा. बाळासाहेब पुढाकार घेतील, लागेल ती मदत खासदार म्हणून तुमचा मी त्यांच्या बरोबर आहे, त्यांचं नेतृत्व आपण मान्यच केलेलं आहे. बाळासाहेब आता ह्यातनं काय ते तोडगा काढतील, थोडा आपल्याला विश्वास ठेवावा लागेल, थोडं धैर्य ठेवावं लागेल, पण तुमचा मार्ग निघताना चांगला निघेल हे आपण ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही निश्चित
नाही साहेब, पुनर्वसन झालं पाहिजे.
नाही नाही निश्चित तुमची मागणी बरोबरच आहे. आणि जरी हो, त्यामुळे आता काय करा, एक दोन मिनिटं शांतपणे ऐकून घ्या. आता बाळासाहेब आता बाळासाहेब बोलते, दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही, आता
अरे बैठ जा.
बऱ्याच दिवसापासून आपण सगळी मंडळी या सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काय आपण किर्लोस्कर वाडीमध्ये रेल्वेच्या त्या शेजारच्या असणाऱ्या जमिनीमध्ये आपण राहत होता, अनेक वर्षांपासून राहत होता आणि अचानकपणे जे काय रेल्वे प्रशासनाने आपल्यावर कारवाई केलेली आहे ती चुकीची आहे आणि म्हणून स्वतः खासदार विशाल पाटील मी या जातीने लक्ष घालतो. परवा सुद्धा अंकलखोपला आपल्यातली काही मंडळी मला येऊन भेटायला आलेली होती, त्यांचंही म्हणणं मी सगळं सविस्तरपणे ऐकलेलं आहे. आणि माझी तुम्हाला विनंती, पावसाचे दिवस आहेत, तुमच्यातली काही मंडळी ही वयस्कर आहेत, लहान मुलं आहेत, तुम्हाला आता राहण्याची आणि संपूर्ण जे काय आहे अन्नधान्याची व्यवस्था ही माझ्याकडनं व्यक्तिगत आता मी लगेच करून देतो. परंतु आता आपण पुढच्या काही दिवसांकरता व्यवस्था मी करून देतो, परंतु आता आपण इथं बसू नये. जिल्हाधिकारी कार्यालयाशी मी बोलतो, प्रांत तहसीलदारांशी मला बोलावं लागेल. पर्याय जमिनीच्या बाबतीमध्ये जी काय शासनाच्या महसुली जमिनी असतील किंवा इतर कुठल्या गावात आपली ह्याची ग्रामपंचायतीच्या हातीतली जमीन असेल, ह्या बाबतीत आम्ही गायरान जमीन असेल या बाबतीत आम्ही माहिती घेऊन पर्याय जमीन आपल्याला कशी देता येईल ही आपल्याला ह्या ठिकाणी. पण त्याच्यात ही जमीन नको ती जमीन नको असं म्हणून चालणार नाही. आता आपल्याकडे पर्याय नाही. शेवटी जमीन मिळालं तर तुम्हाला चांगली सुद्धा घरं भविष्यात कशी बांधून देण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही पार पाडू. मध्यंतरी तुमच्यातली काही मंडळी ही चुकीच्या दिशेने गेलेली होती, परंतु आता सगळेजण एक संघ राहावा, नाहीतर ही वेळ तुमच्यावर आली नसती. म्हणून मला आपल्याला नम्रपणे विनंती सांगायची की आपल्याला कुठल्याही चुकीची दिशा, चुकीचा मार्ग पत्करायचा नाही. योग्य पद्धतीने या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मी तुमचा या ठिकाणी एक घरातला म्हणून मी आणि विशाल दादा हा प्रश्न लवकरात लवकर आम्ही सोडवतो. आता थोडा वेळ थोड्याच वेळात इथं तुम्हाला काय असेल ती जेवणाची पाण्याची सगळी व्यवस्था आमच्या लोकांकडनं केली जाईल. ठीक आहे.